नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला सवाल आहे, मंत्र्यांना खरंच शेतकऱ्याचं दुःख समजतंय का? कर्जमाफीचं नाव घेऊन अनेक घोषणा, सभा आणि आश्वासन, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी, ओठावरचं चिरडलेलं हसू, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेलं आयुष्य हे सरकारला कधी दिसणार आहे का? अहमदपूर तालुक्यातील धानोरा गावातील एक तरुण शेतकरी सहदेव होनाळे आपल्या हक्कासाठी खांद्यावर नांगर घेऊन 617 किलोमीटरचा पायी प्रवास करतोय. पावसाळ्यात पायाला फोडं फुटलेत, अंगावर ऊन पावसाची मार आहे, तरीही हा शेतकरी थांबत नाहीये, कारण त्याला खात्री आहे आपलं दुःख आपणच सांगितलं नाही तर सरकार कधी ऐकणार. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या मतदारसंघातील हा शेतकरी आज सरकारला प्रश्न विचारतोय, कर्जमाफी कधी? शेतकऱ्याच्या हक्काचा पैसा कधी? आमच्या लेकरांच्या शाळा कॉलेजचं भविष्य कधी सुरळीत होणार? या संदर्भात शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी यांनी या संघर्षाला पाठिंबा दिलाय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना आवाज दिलाय, पण सरकारच्या पायऱ्यावर बसलेले सत्ताधारी नेते अजूनही खुर्चीत बसून केवळ आश्वासन देत आहेत. हेच शेतकरी तुमच्यासाठी मताचं पीक पेरतात, पण या पिकाला भाव कधी मिळणार? मंत्र्यांना शेतकऱ्याचं दुःख केव्हा समजणार? आणि कितीही शेतकरी असं खांद्यावर नांगर घेऊन रस्त्यावर उतरले तेव्हा सरकारला जाग होणार का? सहदेव होनाळे हा आज एक शेतकरी नाही, तो प्रत्येक कर्जबाजारी शेतकऱ्याचा आवाज आहे आणि हा आवाज आता थांबणार नाहीये. या सर्व संदर्भामध्ये या शेतकऱ्याची बातचीत केली आमचे चला तर मग पाहूयात हा सविस्तर आढावा.
विहिरीचे आणि गायगोट्याचे बिले मिळाली नाहीत, ते बिले देण्यात यावी. त्या संस्थांना गाईला 1500 रुपये अनुदान देऊन तुम्ही त्या ठिकाणी देताय, तेही शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याला 10 गाई सांभाळण्यासाठी 1500 रुपये अनुदान द्या पर गाय. त्याच्यानंतर आम्ही म्हणतो ट्रॅक्टरला ज्या पद्धतीने तुम्ही अनुदान देताय त्या पद्धतीने बैलजोडी घेण्यासाठी सुद्धा अनुदान द्या, कारण 2-4 एकर शेती असलेल्या लोकांना बैलजोडी घेणं शक्य नाही. म्हणून अनुदान मिळालं तर त्या ठिकाणी बैलजोडी घेतील. आणि ट्रॅक्टरचं जर बघायचं गेलं तर यावर्षी ट्रॅक्टरचा दुबार पेरणीमुळे एका एका शेतकऱ्याचा एकरी 8-8 हजार रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च कुठून भरून निघणार? याबरोबरच आम्ही मागणी केली होती की शेतीतील जे काम आहेत ती कामं पूर्णतः MREGSच्या माध्यमातून करण्यात यावी. वर्षभराचा जे शेतकऱ्याचा आहे खर्च आहे त्याच्यामधून करण्यात यावा. अहमदपूर तालुक्यामध्ये एवढा मोठा परिसर असताना सुद्धा नदी असताना कुठे डॅम नाहीत किंवा पाण्याचं कुठे मोठ्या प्रमाणात साठवण नाही, त्याच्यामुळे पाण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला खूप हाल हाल करावे लागतात. या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी मी विधान भवनावर, मला माहित आहे मी आज एकटा आहे, पण एक एक माणूस जमा होऊन त्या ठिकाणी गारवा निर्माण होऊन त्या ठिकाणी आम्ही सरकारला त्या ठिकाणी विधान भवनासमोर जाब विचारणार आहेत. या नांगराच्या माध्यमातून आम्ही निघालेलो आहे.
महाराष्ट्र.
अहमदपूर तालुक्यातून, लातूर जिल्हा लातूर येथून अहमदपूर येथील शेतकरी सहदेवजी होनाळे अहमदपूर ते विधानभवन येथे शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी दिनांक 4 तारखेपासून त्यांनी पायी प्रवास चालू केलेला आहे. आज मी स्वतः लातूर जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी आज त्यांच्यासोबत एक दिवसाच्या पदयात्रेमध्ये मी स्वतः सामील झालेलो आहे. आणि आता दानवे साहेब यांच्या पीएला बोलल्यानंतर ते विधानभवनमध्ये असल्यामुळे थोड्या वेळात ते स्वतः संपर्क संबंधित शेतकरी सहदेवजी होनाळे साहेब यांना बोलणार आहेत आणि त्यांच्या पाठीमागं लातूर जिल्ह्यातील शिवसेना ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. नव्हे तर विरोधी पक्ष सध्या नेते आमचे अंबादास दानवे साहेब हे विधान परिषदमध्ये प्रश्न मांडून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.